भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमावर वसलेलं आणि श्री नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्याने पावन झालेले हे जागृत देवस्थान, शक्तिपीठ, भाविकांचे श्रद्धास्थान. आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत गाणगापुराबद्दल. कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील गाणगापूर हे गाव श्री दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या तेवीस वर्षाच्या वास्तव्याने पावन झालेलं हे ठिकाण आणि स्वामींच्या निर्गुण पादुका आहेत म्हणून या ठिकाणाला निर्गुण मठ असंही म्हटलं जातं. यात सगुण रूपी श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा वास आहे. इथं हजारो लाखो लाखोच्या संख्येने भाविक आपलं गाराणं घेऊन येतात आणि त्यात विशेष म्हणजे भूत, प्रेत, पिशाच बाधा यांनी ग्रासलेले जे लोक आहेत नकारात्मकता घेऊन येतात आणि असं म्हटलं जातं की इथं सर्वांच्या वेदना, दुःख दूर होतात. अनेक लोकांना तर इथल्या चमत्कारांचा अनुभव आलेला आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म तेराशे अठ्ठ्याहत्तर साली लाड करंजा या गावी झालेला आणि त्यांनी घर सोडून ते काशी क्षेत्री गेले आणि मग गुरु श्री कृष्ण सरस्वती यांच्याकडून दीक्षा घेऊन संन्यास घेतला आणि त्यानंतर त्यांचे नाव नृसिंह सरस्वती झाले. चौदाशे बावीस ते चौदाशे चौतीस या कालखंडात ते सांगली जिल्ह्यातील भिलवडी जवळील औदुंबर या क्षेत्री होते, काही काळ होते, त्यांचा निवास होता. आणि तसेच त्यांनी नृसिंहवाडी म्हणजे सांगली जवळच आहे ते, तिथं वास्तव्य केलं. चौदाशे पस्तीस ते चौदाशे अठ्ठावन्न पर्यंत गाणगापूर येथे त्यांचं वास्तव्य होतं. येथे येण्यासाठी डायरेक्ट बसेस आहेत. ट्रेनने येणार असाल तर हुसेन सागर एक्सप्रेस, बँगलोर, हैदराबाद याकडे जाणारे ज्या ट्रेन्स आहेत त्यांनी तुम्ही इथे येऊ शकता. तिथून जवळजवळ गाणगापूर अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर आहे. लोकल ट्रान्सपोर्टने पण येऊ शकता आणि ओन ट्रान्सपोर्टने येणार असाल तो रोड खूपच चांगले आहेत. सोलापूरपासून शंभर किलोमीटर अंतरावर गाणगापूर आहे. या खांबावरती तुम्हाला भूतबाधा झालेले लोक उलटे लटकलेले, चढलेले दिसतील. आणि इथं मंदिराची वेळ आहे ती पहाटे तीन ते रात्री नऊ पर्यंत असते. कर्पूर आरतीची वेळ पहाटे तीनची असते आणि साडेसहाला तीर्थारती असते, साडेबाराला आरती व नैवेद्य असतो दुपारी, संध्याकाळी पालखी सोहळा असतो. माधुकरी म्हणजे महाप्रसाद मंद मध्यानकाळी असतो. असं मानलं जातं किंवा अशी मान्यता आहे की स्वामी कुणाच्या ना कुणाच्या रूपात माधुकरी घेऊन जातात, म्हणून खूप लोक इथं अन्नदान पण करतात. मठी ठेवितो निर्गुण पादुका, पुरवतील कामना ऐका, संदेह न धरावा, ही मात आमची सत्य जाना. निर्गुण पादुका म्हणजे आकार नसलेल्या, सगुण म्हणजे बोट नख आकार असलेल्या, आणि या पादुकांना निर्गुण निराकार असे संबोधले जाते.
निर्गुण मठापासूनच तीन किलोमीटर अंतरावरती भीमा आणि अमरजा नद्यांचा संगम आहे आणि या नदीपर्यंत जायला तुम्हाला टांगा मिळ भेटू शकतो, ऑटो पण आहेत इथून. आणि इथं स्नान केल्यानंतर सर्व पापांचा नाश होतो आणि अपमृत्यूही टळतो असं म्हणतात. त्यामुळं इथं खूप लोक येतात आणि प्रयाग स्नानाचं पुण्य लाभल्याचा अनुभव घेतात. इथं खूप मोठा औदुंबर वृक्ष आहे आणि या ठिकाणी लोक उपासना करतात. या वृक्षाच्या सभोवती गुरुचरित्राचे पारायण केलं जातं. लोक संगमावरती जाऊन इथं दर्शनाला येतात. तर आम्ही संगमावरती गेलेलो नाहीये, डायरेक्ट आम्ही दर्शनाला आलो आहे, कारण आम्हाला गाणगापूरहून परत पुढे अक्कलकोटला पण जायचं होतं. काय काय लोकांना एवढी घाई गडबड होती की म्हणजे लोक रांगेतून पुढं पुढं जात होते, अगदी फास्टमध्ये जात होते. बहुतेक त्यांना इथून गाणगापुरातून अक्कलकोट, तुळजापूर असे पण देवस्थानं करायची असतील, त्यामुळं कदाचित ते खूप गडबडीत असतील. आणि पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या स्नानाला म्हणजे संगमावरती केलेल्या स्नानाला विशेष महत्त्व आहे. आणि उद्या पौर्णिमा असल्यामुळं आज भक्तांची गर्दी खूपच जाणवत आहे इथं. आणि इथं खरंच म्हणजे हे एक जागृत शक्तिपीठ असल्यासारखं अनुभव येत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या नादाने अगदी म्हणजे भाविक अगदी श्रद्धाळू जप करत होते. वातावरण इथलं अगदी खूप उत्साही झालेलं आहे आणि गर्दी तशी आहेच, पण दर्शन घेताना जो भाव मनात येतो, ज्या निर्गुण पादुका बघितल्यानंतर खरंच त्यात सगुण रूपी दत्ताचा अवतार आहे असा अनुभव येतो. खूप छान आणि निवांत दर्शन झालं. आणि एक सांगायचं राहून गेलं, संगमाजवळच म्हणजे जो भीमा आणि अमरजा नदीचा जो संगम आहे त्याच्याजवळच, संगमाजवळच भस्माचा डोंगर आहे. ही श्री परशुरामाची यज्ञभूमी आहे आणि इथल्या भस्माने सर्व व्याधी, रोग, पीडा दूर होतात असं मानलं जातं. भगवान परशुरामांनी लोककल्याणासाठी अनेक यज्ञ केले होते. त्यातून जे भस्म तयार झालं, एवढं भस्म तयार झालं की त्याचा एक डोंगरच तयार झाला आणि तो झाला भस्माचा डोंगर. हे भस्म आपल्या कपाळाला लावलं तर आपल्या पिढांचा उद्धार होतो आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे गाणगापूरला येणारे लाखो भाविक इथलं भस्म घेऊन जातात. पण आता हा डोंगर डोंगर नाही राहिला, पूर्ण सपाट होऊन गेला आहे. तरीही लोक इथली माती, त्याच्यामध्ये भस्माचा अंश आहे म्हणून घरी घेऊन जातात, प्रसाद म्हणून घरी घेऊन जातात. आणि संध्याकाळची पालखी ही निघाली आहे, बाहेर गावाहून आलेली आहे पालखी आणि याचं दर्शनही आम्हाला झालं, कारण उद्या पौर्णिमा असल्यामुळं खूप सारे भक्तगण इथं जमा होत आहेत पालखी घेऊन.
आणि बस स्टॉपपासून मंदिर अगदीच जवळच आहे. तुम्ही वॉकेबल डिस्टन्स आहे, तुम्ही चालत जाऊ शकता. गाणगापूरमध्ये तुम्ही संगमावर गेला तर संगमेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे, तिथे जा. परत परशुरामाचं मंदिरही आहे, शनेश्वराचं मंदिर आहे आणि विश्रांती कट्टा आहे जिथं स्वामी विश्रांती करत होते. म्हणजे संगमावरून स्नान करून त्या विश्रांती कट्ट्याच्या तिथे थांबायचे आणि तिथं असलेली नापीक जमीन सुपीक झालेली आहे, तर तुम्ही ती ती जाऊन तिथं ती जागा बघू शकता, तो विश्रांती कट्टा. आता आम्हाला जायचं आहे अक्कलकोटला, त्यामुळं आम्ही हे सगळे पुढच्या वेळी नक्की व्हिजिट करू. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ गाणगापूरपर्यंत म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामींच्या चरणापर्यंत घेऊन गेला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करू करायला विसरू नका. भेटूया अशाच आणखी एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.